नमस्कार. आपण भूमिती आणि गणित विषय शिकत असताना जिओजेब्राचा उपयोग केला तर आपल्याला बऱ्याच मुलांना स्वतः अनुभूती घेता येतील. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर काही प्रमेय असतात, ते प्रमेय मुलं जेव्हा पारंपरिक पद्धतीने सोडवतात, साधारणतः बघा आता त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. तर आपण त्यांना जर वहीवर कोणतेही तीन बिंदू घ्यायला लावले आणि तीन नैकरेषीय बिंदूमधून जाणारा त्रिकोण काढला आपण, असे 4-5 त्रिकोण काढायला लावायचे वेगवेगळ्या आकाराचे आणि त्यांना सांगायचे की त्यांच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज मोजा आणि प्रत्येक त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती येते कोनमापकच्या साहाय्याने मोजा तुम्ही, तर ती 180 180 अंश भरते. त्याच्यातच त्यांना अनुभूती मिळत असते. परंतु आपण डायरेक्ट प्रमेय शिकवतो त्याच्यामुळे त्यांना ते क्लिष्ट वाटतं, पण स्वतः अनुभूती दिली. आता मी हे तीन बिंदू घेतले नैकरेषीय आणि ABC हे AB रेषाखंड, AC रेषाखंड, BC रेषाखंडाचा त्रिकोण ABC तयार झाला. आता मी त्याचे कोन मोजतो, तर कोन मोजताना मी BAC मोजला 75.9 आला, BCA मोजला 57 पॉईंट काहीतरी येतोय तो, आणि ABC मोजला 46.3. तर बघा 75.9 अधिक 57.8 अधिक 46.3, तर या सीचे 0.8मधले 7 इकडे टाकले तर तो 47 झाला आणि 57च्या 7 राहिलेले 0.7 0.1 राहिलेला तो वरती टाकला तर 76 झाला. 76, 47 आणि 57 यांची बेरीज परत काय आली 180 अंश, बरोबर. म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश आली. तर आता मी त्रिकोण वाढवून बघितला हा, आता काय झालं 48, 66.6 आणि 65.4, परत यांच्या तिघी कोणाच्या मापांची बेरीज केली, ती पण किती आली 180 अंश. आता मी परत त्रिकोण हा बघा 112.2, 15.2, 52.6, परत तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज 180 अंश आली. आता हे 62, 62.7 आणि 55.3 परत 180 अंश आली. अशा रीतीने आपण त्रिकोणाच्या बाजूंची लांबी बदलली. आता मी काटकोन त्रिकोण जर तयार केला हा काटकोन त्रिकोण तयार केला तर याचे 90 आणि दोघी लघु कोन बघा, त्यांची बरोबर 90 अंश येते बेरीज. अशा रीतीने आपण त्रिकोण, वेगवेगळे त्रिकोण तयार करू शकतो जिओजेब्राने आणि चारी कोनांच्या मापांची बेरीज करू शकतो. आता मी चौकोन तयार करतो. आपण चौकोनाचे प्रकारही दाखवू शकतो याच्या साहाय्याने आणि त्याच्या कोनांच्या मापांची बेरीज घेतो. 119.6, 61.8, 100.3 आणि 8. बघा तिघांची बेरीज केली परत मी, तर ती बेरीज किती आली? 360 अंश. अशा रीतीने आपण चौकोनाचे सर्व प्रकार याच्यावर दाखवू शकतो, त्रिकोणाचे प्रकार दाखवू शकतो. त्याच्यानंतर आपण त्रिकोणाच्या बाह्य कोनाचं प्रमेयसुद्धा आपण याच्या साहाय्याने सिद्ध करू शकतो. त्रिकोणाच्या बाह्य कोनाचं प्रमेय काय आहे? त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप त्याच्या दुरुस्त आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. मग त्याच्याकरता एक त्रिकोण घेऊया आपण. हा त्रिकोण घेतला आणि त्याचा बाह्य कोन घेतो मी. आता या बाह्य कोनाचं माप घेतो मी. आणि आंतरकोनांचे माप घेतो. तर बाह्य कोनाचं माप बरोबर त्याच्या आंतरकोनाच्या आपण दोन बिंदू जे घेणार आहोत आता ते बिंदू आपण रेषेवर घेऊया. एक इथे घेऊया. त्रिकोण काढला मी. आता हा बाह्य कोन झाला. बाह्य कोनाचं माप आलं 137.4 आणि आंतरकोनांचे माप आले 103 आणि 33.7. तर 7 आणि 7 14 आणि 103 आणि 3 6 136 आठशेचा 1 137.4. म्हणजे त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप त्याच्या दुरुस्त आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. मग मी त्रिकोण चेंज करतो, बघा परत तेवढंच आहे बेरीज 14.7 आणि 90. याच्यावरून सिद्ध झालं की त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दुरुस्त आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. तर अशा अनेक संकल्पना आहे भूमितीमधले संबोध हे याच्या साहाय्याने आपण करू शकतो.